टोकनचे नऊशे रुपये असं हजार रुपये द्या म्हणाले.
टोकनसाठी हजार रुपये
हा, नाहीतर मग भांड्याचा फॉर्म भरत नाही म्हणते.
आणि टोकन दिल्याशिवाय तुम्हाला आतमध्ये सोडणार का?
हा, आणि इकडं आलो तर इथं पण तसंच करायला.
तसंच करा लागले त्यांनी.
म्हणजे टोकनची मागणी करायच लागलेत
हा, मग जिथं
हा, करा लागले.
आणि गेटवरती गेलं तर विना टोकनचं सोडणार.
जिथं आमच्या आमच्या हा,
हा, आणि कामगार योजना पुस्तक
कुठनं आला तुम्ही?
आम्ही यांनी करमाळा तालुका, आम्ही
गोरगरिबांसाठीच काढलेले आहेत.
किमोडी.
अ, तुळजापूरवरून आलो.
आम्ही तू
देत नाही. आम्ही न- आम्ही नऊशे नऊशे वर आम्हाला तिथून नऊशेला भेटते, तुम्हाला हजारला देतो म्हणतो.
आमच्याकडे असलं तर देऊ का?
काय बोलता तुम्ही?
आता पैसे द्या म्हणून म्हाताऱ्याला नऊशे
हा? आता तर इथं येऊन नऊशे रुपये म्हणला आणि परत ना म्हणता नाही म्हणून उडवतो काय? हा?
आता
आत्ताच एक सेकंद बी झालं नाही, आताच येऊन म्हणलो आम्ही. आणि तुम्ही म्हणताय का कधी म्हणलो आम्ही, काय म्हणलो म्हणतो. हा, असं खोटं बोलायचं नसतंय.
अहो, आमच्याकडे असलं तर द्यावं का उगं?
खोटं बोलायचं नसतंय खरं.
अहो, पाचशे रुपयाला पण द्या म्हणलं तर नाही म्हणलं,
पाचशे रुपयाला पण नाही म्हणलं, सातशे रुपयाला नाही म्हणलं.
सातशेला पण नाही म्हणलं, नऊशेला.
होय, विचारा यांना.
अहो, आम्ही अंबाबाईच्या गावचं आहे ना, बाळा, बोलत
हा, यांना शपथ लबाड बोलत नाही आम्ही.
हो, एक मिनिट आहे का? आमच्याकडे
आता टोकन द्यायला तयार होतो.
तुम्हाला हे बी सांगितलं आम्ही.
ए भैया, किती खरं बोलताय तुम्ही.
किती लबाड बोलता हो तुम्ही आता?
टोकन द्यायला तयार हजार रुपये.
हा? आता आता.
आता चालू आहे, आता चालू आहे. एकच मिनिट झालं. आणि साडे नऊशे नऊशे म्हणत होते, एवढे घेता का? सातशे तर द्या म्हणलं, नऊशेला तर द्या म्हणलं. तिथून त्यांना नऊशेला इकत्यात म्हणून मधून त्यांना नऊशेला.
काय लबाड बोलता? आजकाल मोबाईल मध्ये निघालंय टोकन बिकन, बाहेर पैसे बिशे घेऊन काय घेऊ नका, ते सगळे पैसे खाणारे लोक आहेत बाहेरचे. तुम्हाला सगळे भांडे ते फ्रीने मिळणार आहेत म्हणून असं तिथं दमानी नगरमध्ये ह्याच्यामध्ये सांगितले जातं.
आता मी तिथं पण होते मगाशी.
आणि
मी माळ्यावरून आलेला, मी तुळजापूर, मी तुळजापूर
हा, कुठनं आला मावशी तुम्ही? कशासाठी आलता?
भांड्यासाठी.
हा, इथं आल्यावर काय मागायलेत तुम्हाला?
त्यांनी म्हणलं हजार रुपये द्या तेव्हाच आम्ही टोकन देणार.
त्यांनी आम्हाला मधले लोक नऊशेला टोकन विकतात, आम्ही हजारला विकलं म्हणजे
हजार.
हा,
अर्जंट लगेच घेऊन जावा, नंबर देते पण नंबर येतो म्हणजे तुम्ही आठ दिवसांनी या म्हणजे तुम्हाला
हा, आम्ही तरी सुद्धा म्हणलो पाचशे घ्या, त्यांनी म्हणले नाही. आम्ही म्हणलो सातशे घ्या तरी.
तुम्हाला हजारच मागालेत.
साडे नऊशे शेवट म्हणजे त्यांनी लास्ट नऊशे साडे नऊशे
साडे नऊशे रुपये तुम्हाला मागतात तिने.
हा, आणि मी म्हणले
फुकटचं आहे तरी तुम्हाला हजार रुपये मागतात.
हा, हजार रुपये मागते.
चालते की पैसे बिशे देऊ नका, फ्री मध्ये आहे म्हणून.
तुम्ही दिला पैसे?
इथं तर पैसे घ्यायला लागलेत, मागायला लागलेत हजार हजार रुपये.
आम्ही दमानी नगरमध्ये फॉर्म भरून.
हो का, तिथं फ्ल- तिथं लॅपटॉप तिथं दुकान आहे, तिथं समोर हजार रुपये मागायला लागले.
चला बरं तिथं.